पाहू शकता एवढे आता मस्तपैकी असे आंबे काढलेले आहेत. बघा मस्त असे तयार आंबे, लाल लाल.
हा हा मस्त आहे पण हो ना.
एक किलोला एवढे होते.
ती बघा, अशी ती स्लाइसची ॲडव्हर्टाईज करतात हो.
सावकाश.
सावकाश जा बाबा.
हा असं फांदी फांदीतून अडकतंय.
मामी पिशवी उचलते काय? नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आणि मी आले जावड्याला. जावड्याला आले म्हणजे आता आज आपण आंबे काढायला जाऊया, हापूसचे आंबे. तर आयुष्य माणसं गेल्यात पुढं आणि त्यांच्या शेतावरती आपण जाऊया. तर चला गावी कसे आंबे काढतात ते आपण पाहूया.
तर मम्मीने सांगितल्याप्रमाणे आम्ही आता आलो आहोत जावळ्यामध्ये. माझी मामी आहे, मामी माझ्या आपलं आयुष्य तुम्हाला माहितीच असेल, तर त्यांच्या इथे कलमाचे आंबे आहेत. ह्या ह्या वर्षी काय आम्ही कुठे गेलो नाही असे कलमाचे आंबे वगैरे काढायला, ना कुठे तेवढा आम्हाला टाईम भेटला आहे. आणि आता कसं आंबे काढायचा सीझन चालू झाला, तर आम्ही आता चाललो आहे. इकडे मम्मी आहे, पुढे अतिश पण आहे. आणि आता आपण कुठल्या शेतामध्ये चाललो आहे? या शेताचं नाव काय?
आपण चाललो आता बालकोंबड्यात चाललो आणि हा आहे तो गडगा. गडग्याच्या इकडे असं असं
ओके
गावामधले नावं पण युनिक असतात ना एकदम.
हो, गावची शेत म्हणजे एवढ्या भागाला वेगळं नाव, परत त्या दुसरा भाग तिकडे असेल त्याला वेगळं नाव, असं असतं. इकडे छोटे छोटे नावं असतात.
चला, हा बघा, हा असतो असा गावचा गेट.
हा गेट तर पाहू शकता मंडळी, हे साईडला ना खलाटी आहे आणि तिकडे तिकडे विहीर दिसत ना, तिला पाट्याची विहीर अशी बोलतात. आणि इथून आम्ही डोक्यावर असं पाणी घेऊन जायचो घरी. आणि इकडे बघा फणस बघा भरपूर आहे,
जमीन एकदम ओली ओली झाली ना, पाऊस पडला ना काल.
पूर्ण पानातून
इथून कसा जायचा काढलेलं
हे बघा असं गावचा गेट असा बंद करतात, हे करवंदीचं लॉक.
आरामात आहे. गावचा लॉक आहे तो.
हत्ती घोडा निघता निघता. तर पाहू शकता मंडळी, आता आम्ही ना इथं पोहोचलेलो आहोत कलम आंबे काढायला त्या ठिकाणी. म्हणजे हा गडगा ना का काय, गडग्याच्या ठिकाणी आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आणि थोडेसे आंबे काढायला मामा चढल्या वरती, ते बघा मामाला इथे झेला आहे आणि झेल्याने ते अलगद आंबे काढणार.
खाली आतापर्यंत एवढे काढून झालेत.
झेला चांगला असता ना तो काढला असता.
इकडे मामी आहे, मामी मस्त गावचा कलर घेऊन आलीस ना, एक नंबर.
गावी बघाल ना सगळीकडे बघा पाळा पाचोडा आणि झाडा काट्यात नाही तर आंबे काढतात. आंबे हात पण उंच उंच आहेत, लय उंच आहेत. आयुष काय तू चढतस की नाही?
नाही.
नाही चढा. आयुष बोलतो पप्पा एवढं चढलं, मी असं तर चढलाच नसता, उतरला असता खाली.
आयुष्यात फक्त पबजी पाहिजे, बाकी काय.
हो, साव सावकाश काढ बाबू, ते बघ ते बाजून चल, ते बघ
या झेला सगळे असे मामाने वरतून आंबे दिलेत काढून. हो हो हो,
पकडायला आहे, नीट पकड.
और नीचे और नीचे खाला.
वरती गार.
हा सब
हो बरोबर बरोबर.
फांदी फांदीतून अडकतात.
आले आले वरती आंबे.
काय आंब्याच्या झाडाला बॉटल पण उगवते की काय?
नाही, मामासना मगाशी ऊन लागला ना, मग पाण्याची बॉटल दिली वरती.
तर मंडळी पाहू शकता इथं आलो कलमावरचे आयुष्य इथं आंबे काढायला. तिकडे पाहू शकता सगळे आंबे असे तयार झालेले आहेत, त्याच्यात अर्धे पिकलेले पण असतील हाय ना वहिनी? ते बघा कसले भारी दिसतात, एक नंबर असा. आणि मामा वरती चढलाय. पाहू शकता एवढे आता मस्तपैकी असे आंबे काढलेले आहेत. हे बघा मस्त असे तयार आंबे, लाल लाल ओरिजिनल रत्नागिरी हापूस. आणि आता मामाने ह्या साईडचे काढले आणि आता कुठल्या साईडला जातो बाबू?
या साईडला.
आता ते साईडला जाते ते बघा, तिकडे भरपूर आंबा असे पूर्ण तयार झालेले आहेत. मला पण नाही येत.
मला येतं.
जा तिकडे, पाठी जा, तिकडे जा, तिकडे जा. ते काय घ्याल?
द्यायचं असल्या ना ते पिशवीचे कान असे ह्याला बांधते असं आणि वरती मामाजवळ देते.
बस बस,
बाबू ओके, सांभाळून घे आणि सावकाश सावकाश का. ते असे झेल्याने असे काढायचे असतात. असे काढले तर बरे, अलगद आला झेल्यात की बरं, जर खाली पडला तर गेला फुकट. काढायची पण एक टेक्निक असते ती झाडावरून. अशा प्रकारे आता आंबे काढूया. मामा वरती गेलाय आणि नंतर पाहूया. मस्त गावची मजाच वेगळी आहे. काजूचे झाड पाहू शकता हे बघा म्हणजे मस्त अशी करवंद पिकलेली आहे ती बघा मस्त. ती गेली खाली वाऱ्यान जाशील.
सावकाश सावकाश. गोडत काय
मस्त एक नंबर.
गावचा रानमेवा. हा हा
हा आणि उन्हात ना खाल्यावर लय भारी दादा धरतो पण खा.
हम्म
मस्त एक नंबर. मामी पिशवी उचलते काय?
सावकाश.
सावकाश जा बाबा.
पाय सरतात.
हो
ते तिथं पकडायसारखं पण नाही आहे ना.
वाऱ्यान पडला पिका आंबा.
पिक्का आंबा आहे, पिक्का आंबा आहे.
आती आतीच टालक्यात पडला
कमॉन अतीश, अतीश वाचला ना तर हेडशॉट बसला असता तुला आता.
नाही, मग मी पण काय केलं असता माहिती आहे काय? वही पुस्तक घेऊन न्यूटनचा शोध लावला असता, ग्रॅव्हिटीचा.
<laughs>
आता तुझा तर टालका फुटला असता.
सफरचंदाच्या बदले आंबा पडला.
आंबा, मी आंब्याचा शोध लावला असता.
<laughs>
आणि मी दादा पिक्का आंबा खातो.
पिकलाय काय?
अरे एक नंबर.
बघू दे सावकाश
थांब येत्यावर.
ये ये ये
हो आता पडला.
बघू. हो हो चल चल.
कोयता देख कोयता.
हा आंबट आहे वाटतं पण
हा हा असं
अजून पिकलेल की नाही?
पकड.
हे अर्धा कर, मम्मी पण देवा म्हणता.
बघू इथं.
मस्त गोड आंबा एकदम, म्हणजे झाडावरून पडलेल्या आंब्याची चवच काय वेगळी असते एकदम, म्हणजे तयार आमच्या समोरच खाली पडला मस्त एकदम.
हो हो
ही बघा, अशी ती स्लाइसची ॲडव्हर्टाईज करतात हो. बघा अशी हा मस्तपैकी
हम्म मला वाटतं तुझ्याकडूनच आयडिया घेऊन गेलेत ना ते, बरोबर ना? कटरीना कैफ.
एक नंबर. हो अशीच नाही ती माझी.
अरे गिनीज
एक नंबर.
हा हा सही आहे ना?
हो
ह्याला पण कट करून दे. हम्म एक नंबर.
कोकम कोंबडा असेल.
कोंबडा दिसला, कोंबडा तो बघ. कोको थांब जरा, व्हिडिओ करताय.
कुठं आहे कुठे आहे आम्ही?
तो बघ तो बघ. मम्मी तुझ्याकडे कसं आहे?
माझ्याकडे हे दोनशे आहेत.
कोण आला कोण?
माझ्याकडे हा कोण वाला ना मामीने असा, हे बघा हा वेगळा पर्स.
आता पर्स झाला पर्स. चला इकडे आम्ही असे करवंद आणलेले आहेत. आणि झाले का आंबे काढून सगळे?
झाले.
अजून किती बाकी आहेत? उद्या परत येशील
नाही, आता शनिवार.
नाही आता शनिवारी.
शनिवारी ना? हे करवंद खा तोपर्यंत. हे घे उचला एक एक फटाफट. नको तुला, ठीक आहे.
आता मग टूथपिक आहे आपली. एक
ए ए चिटिंग नाही. ए
थांब ना. एक आणि दोन.
एक आंबट असेल त्यातला,
नाही एक पण आंबा आला आला आला.
चिटिंग केलीस ना म्हणून.
एक गोड आला एक आंबा
हे घे. गोड आहे काय मामी? तुला गोड भेटला काय?
आहे मस्त एकदम मस्त गोड भेटला.
या हावरेगिरी केलं ना म्हणून याला तो आंबट भेटला एक.
एक गोड आला एक आंबडा आला. दे अजून एक दे ना.
हट.
चला हे मला पण ठेवा रे.
आता आंबा दाखव ते.
हो
त्या भरायला आंब. आता गोड आहे.
गोड आहे ना? घे
हे शेवटच्या गावच्या बिया मला बघते
बिया आता करवंद खा.
आम्ही चिकन कधी बनवशील?
मस्त आहे.
मग चप्पल गेली
हे राहतीस.
आमच्या एवढ्या एवढ्या काजूवर बी आले.
माझी चप्पल.
एवढाच बिया
एक
आम्ही लावलं ना आता गेल्या.
तिथली काढली हो काय?
हे झाड.
आमची तीन आली.
हे मम्मी अनुभव किती खाल्लं हे? एक तर काढायला काय आला
काय आधी सांगता
दोन घेतली
नाही.
ना,
फक्त
काय दोन पाच सहा खाल्लीस,
आधी सांगताना लय करून
दोन.
मम्मी चप्पल.
हावरेपणा करते. अरे आयुष आयुष बस आम्ही लय पहिले गोळा करायला
त्यात आंबट आला त्याला तो दाखवत नाही फेसवर.
एवढ्या काजूवर.
खरोखर.
अरे आंबट आला एकदम.
ए, तिकडे बघ, ए, तिकडे मामाचं बघ काजूर बिया आलेलं दाखवतोय. कधी लावलेला?
हो हो मस्त.
पहिले कसले लावलेला एकदम.
आमच्या गेल्या वर्षीचा टाकला आणि यंदा आलं.
गेल्या वर्षी गेल्या वर्षी आता आलं असतील तर काय, गेल्या वर्षी पण आलेलं.
आमच्या गेल्या वर्षी वर्षात आलं, दोन तीन काजू आलं, तीन बिया आल्या मस्त.
ए चला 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 लवकर चला.
आणि चला आणि
चला हे एवढे इथे एवढे काढले, अजून त्या साईडला पण आहेत ना मामाच्या इथे आहेत.
तिकडे पण मामाने काढलेला आहे.
हम्म तिकडे पण आहेत. हा हा मस्त आहे पण.
एक किलोला एवढं होतील.
हो ना, एक अर्धा किलोचा.
हा, एक अर्धा किलो.
अरे साईज पण मोठी मोठी आहे मस्त एकदम.
साईज मोठी आहे.
साईज बघा कसले मोठे.
आणि आम्ही आता खाल्ला ना, एकदम गोडगोड आहे.
हो लय भारी आहे.
हा
किती गोण्या झाल्या? एक दोन त्याच्यात पण आहेत ना, तीन गोण्या.
हम्म तीन झाले
ठीक आहे,
अं, त्या पिशवीत पडलेलं आहेत ना, ते दुसऱ्या हात काढलं डायरेक्ट, तर त्याच्यातच बांधलं.
सगळ्यांना, तिघांना पुरव, तिघांना पुरव.
पुरण.
तर माझी जुनी आठवण ताजी झाली. माझ्या आजोबांनी हे आंबे लावलेले आणि आजी म्हणजे माझा ह्यांच्याकडे आजोळ, आयुष्य मम्मीच्या घरी आजोळ माझा. तर आजोबांची एक आठवण आहे आजीची आणि आजोबांची. तर आले आंबे काढायला आयुष्य इथले.
म्हणजे ते बोलतात ना की आपण लावायचे नाही, आपल्या पिढी लोक त्याचा भोग उठवतील, म्हणजे ते आंबे खातील तसंच.
हो आता बघा त्याने, हा त्याने लावलेलं तर त्यांच्या मुलाने खाल्लं ना, अजित नातू आणि आयुष आहे तो पंतू.
हम्म पण तू आम्ही पण
पंतू म्हणजे एवढ्या पिढी हे पण आहे, तुम्ही पण पंतू, मी नाती ना, तुम्ही पंतू म्हणजे बघा पुढच्या पिढीला होतात ते आपण लावले.
हो
आता त्याने मेहनत केली ते तर नाहीच आता, पण आता आपल्याला तर खायला भेटतात.
आपण पण लावलो.
म्हणजे आम्ही फुकते.
आता आम्ही पण लावलो आता
हे आती ते आणत तिकडनं इकडं सगळं आणत.
नाही, आता आम्ही पण लावलं म्हणजे आता ह्यांच्या पोराबालांना भेटतील. आता जाऊ दे, आमची आठवण तर काढतील. आता मी कशी माझ्या आजी आजो आजी आजोबांची आठवण काढली, अशी आजोबांची आठवण आहे.
हम्म
काय वहिनी कसं वाटतं?
मस्त.
हा अजित काय वाटतं, आजी आजोबांनी आंबा
आपलं स्वतःच आंबा तर स्वतःच आहे ना.
हो
लावलेलं?
हा, एकदम.
हा, आजीची आठवण आली का नाही?
हा हा. हम्म, चल.
वरती वरती. वाह क्या सीन आहे, वा वा एक नंबर. काय आयुष जमलाच काय?
नाही
नाही मग उचल एक.
तर पाहू शकता मंडळी, आता आम्ही कलमाचे आंबे तर काढले आणि आता हा आहे ना हा रायवली आंबा आहे बघा, हलवून बघ रे, पिकला असला तर पडेल.
पिकलेला असला तर बघूया. नाही पिकत.
ए नाही पडला यार.
नाही पडला, पिकला नाही, कच्चा आहे ते बघा वरती. उसरी करा, उसरी करा नाही होतं वहिनीच.
टेस्टी लागतात, एक नंबर लागतात.
हा
खेच खेच.
तुम्ही लवकर असतात ना तर ते आंबा असं रानटी आंबा नेऊन उसरी बिसरी मस्त केले असतील.
चेरतुला जायचं आहे
हम्म टाइम लागतो.
बरोबर. हो.
मग रान.
हे बघा रायवली आंबा ना आम्हाला एवढे भेटले.
अरे लोणचं बनव मस्त आहे. हो.
पिकतील हे पण पेंड्यात ठेवणार. हे बघा
चला मग आजचा आंब्याचा कोटा काढून कंप्लीट झालेला आहे, चाललो आता घरी.
ताई हे घ्या, हे हे त्याच्यात धरा, ते त्या काळ्या पिशवीत.
चला एक गोणी आली.
आंबे फरशा आणायला लागतात.
झेंडा कुठं आणला?
झेंडा शिवजयंती.
ते तू ठेव म्हणून नाही ठेवतो.
त्या हल्ल्या काढा. हो गेला.
मोठी आता मस्त आंबे आम्ही आता गाडीमध्ये ठेवले. कोयती बिती आता सगळ्या गाडीत तर ठेवलं, सगळं जाव. पण ते पण ते चल
चला गाडीत मस्त एसी लागल्या, एसीची हवा आहे.
तुम्ही जावा, मी झेला घेऊन येता पाटणा.
नको, झेला
येतस का?
आता कसा नेणार?
झेला असं पाठीकडे पकडून चल मी.
इथं ठेवता ना आता गाडीवरती
कुठे गाडीवर ठेवशील? नाही असं पकडून.
खिडकीतून ना.
हा
आपण एसी एसी
हा
चला आता गाडीत बसली, एवढा जाम ऊन लागलाय ना. आता गाडीत बसली पण ते झेला घ्यायचा आहे, आंबा काढायचा असतो तो, म्हणून त्याला असं हाती तिकडे पकडून घेतलेली आहे.
हे हलवलं नाही.
आणि आता चालले, जाम गरम होत आहे. चला आंबे पाटी टाकलेले आहे तिकडे.
चल चल, तो बघ आंबा, तो बघ आंबा.
तर बघा पाहू शकता मंडळी, आता आम्ही घरी आलो आणि एवढा गरम झाला, आम्ही सगळे घामा उदम दाखवा, सगळे बघा घामा गुम झाले. आणि आता इथं आतीशने आमच्या एसी फुल केलं नाही. काय दादा मग कसं वाटतंय जरा?
जरा वाटतंय जरा.
तो बोलतो पाच मिनिटं आतीश तुला.
आता एसीत बरा वाटतंय, पण लगेच बाहेर गेल्यावर परत आपली तीच हालत होणार आहे.
चालेल तरी पण.
दादा मी आंबे काढायच्या आधी पाच मिनिटं आधी दादा मला थांबा जरा, एसीत थांबा, हवा भरल बाय. हा ही बाय इकडे आमच्या बघता एसी लावली ना, ते आम्ही काय बोलतो तर बायला आवाज नाही येत आणि आम्ही बघतो चल बाय असा कर, आवाज नाही. मी अशी सुट्टी कामं करते.
हा तिकडे ठेव.
हम्म.
आणि ती
इथे आम्हाला काय रे आयुष? हे आम्हाला
दे दे.
इकडे पाहू शकता आयुषच्या घरी आले आणि छान असे अननस आले दोन. हे बघा इथं पण आलाय आणि इथं पण आलाय. जायपर्यंत तयार झालं तर बरं होतील, घेऊन जाऊ मग जाते वेळी. आणि मस्तपैकी इथे चहाचे पात इकडे बघा, हे साठीला पण लावलेले आहे असे भरपूर चहाचे पात आहे. तुम्ही कधी आलात? हा तिकडे वहिनी आहेत तिकडं. हा असे दादा पण आलाय. हा तर आपण जावड्यातून आंबे घेऊन आलो आणि त्याच्याच आता आपण पाट्या भरणार आहोत. आता ते कसे पिकत घालतात ना पेंड्यामध्ये ते बघणार आहोत. त्याला आडी घालणे असं बोलतात. तर इकडे बघा हे आपण आंबे आणलेले जावळ्यावरून काढून आयुष्य इथून, आणि आता आपण ते आपल्या आपण अशा पाट्या भरूया, म्हणजे पेटी भरूया. आता ह्या पुट्ट्या केल्या तर पहिल्या कशा एकदम अशा लाकडाच्या असायच्या, त्याला पाटी बोलायचे. आता हे पुट्ट्याचे खोके आले
ते पुट्टाचे आहे रेडीमेड.
आणि हे छोटे आहेत, ते असे मोठे मोठे होते. ते शेवरीच्या लाकडाचे त्याच्यापासून बनायचे, ते हलके होते.
अशा प्रकारे अशी आंब्याची पाटी भरून झालेली आहे. ही बघा रत्नागिरीचा हापूस. असे आमच्या गावचे कोकणातले आंबे एकदम मस्त एकदम.